पाणी तापलेलं आहे. तर इथलं धूळचं काम असते, त्यामुळं आम्ही काय करतो, इथलं स्वच्छता केल्याशिवाय मी आंघोळ करत नाही. सगळं आवरून जायचं. आता हे बघा, धान्य बी आणून ठेवलेलं असते वर. ते कशासाठी आणलेलं असते? वर आणून उन्हात जरा ठेवलं ना, उन्हात वाळते पण. बघ चिमणी बघ मला, काळी काळी चिमणी किती भारी आल्या, चिव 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 करते. आता ती आपल्या पाणी ठेवले की नाही तिथं आंघोळ करणार. किती छान आहे बघ रे मला, चिव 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 करते, चिव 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 चिव. काळी चिमणी आणि छोटंसं पिल्लं आहे बघ रे. मग तिच्यासाठी आपण पाणी आणि हे ठेवलंय मला, काय तांदूळ, छोटी छोटी बारीक बारीक बाजरी त्यांच्या चोचीत यायसारखी.
ते पाणी नाही आहे, ते पाणी आणि ते खाऊ.
खाऊ. हां, मग चिमण्या हे बघा, सिया बघा तिच्या घरात कशी बसले. हे बघा. हां सिया, इकडं बघ, इकडे इकडे इकडं. <laughs> इथं मी तांदूळ वाळू घातले, म्हणलं स्वच्छ धुवून निवडायचं आधी. लय दिवस झालं डब्यात ठेवलेलं होतं, तर म्हणलं आळ्या असल्या तर उन्हातनं मरून जाते त्या उन्हानं. आणि वाळल्यानंतर निवडून ठेवते स्वच्छ, म्हणजे मग आपलं पीठ दळून आणायचं, तांदळाची भाकरी करून खाता येत्या तांदूळची तांदूळची. आणि हे बघा, आता मी पुदिना काढायला आल्या टेरेसवर. ये धर या, ये ना, धरत्या का नाही? ये, त्या बाल्टीतलं पाणी हात धुणे घे, धु हात. तर बघा किती छान आलाय पुदिना, पूर्ण वाळायला लागला होता. मग मी ग्रो बॅगमध्ये सगळं खाली मोकळं केलं आणि हे बघा किचन वेस्ट कसं टाकले, असं साईडनं टाकत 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 एवढं भरलं. आणि कांड्या वाळल्या होत्या, पूर्ण वाळल्या होत्या. मग ते आता एवढ्या नवीन ग्रो बॅग केली ना, म्हणजे माती नवीन भरली त्यात आणि किचन वेस्ट मिक्स केलं, कोकोपीट मिक्स केलं आणि मग लावल्यामुळं एकदम छान लपलपीत पुदिना आला आहे. तर चला तुम्हाला दाखवते.
पाणीपुरी.
तर बघा गाईज, आता हे बघा किती छान आलाय
बघा गाईस, किती सारा पुदिना आलाय.
पुदिना.
पुदिना. तिकडं आमची झोपडी आणि इकडं पुदिना काढायचं चालू आहे.
तर गाईज आत्ता वाजल्यात 4. हे बघा विहान आलाय. मला तांदळात ना काढ, त्या साईडने घे गाडी. हे बघा विहान आलाय आता. आता ती सायकल खेळायला आलाय. आणि सियाचं काय चाललंय बघा, आता पुदिना काढायचं चालू, म्हणजे मला हेल्प करायला लागले ती. आता आम्ही तिघंजण. तू नको मला, किडा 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 चावतोय खाली, खाली किडा आहे. हट लवकर, हट लवकर, चावतोय. तू सायकल चालव. यातनं आता पुदिना शेंड शेंड बघून व्यवस्थित, किडा हसतोय. हां बघून दे, ती ताटात ठेवतो या. हां ताटात ठेवा बघून, तसं राहू दे, तसं राहू दे मला ताट. दीदी बघून देता, थांब.
अरे झाड तुटतंय अरे बाबा किड काय आता. हे बघा आता 4 वाजले त्यानं ऊन चमकते बघा किती. ए मुला ठेव तिथं झाडले आता सगळं. हे बघा हे असं आगावपणा करतो, याला मार द्यायला लागते. सकाळी किती चकाचक केले की नाही आपण. आता नाही हात लावायची, दसुडी घुशील खराट्याची सड, खराट्याची दसुडी घुसते. याला असं जपून ठेवायला लागते बघा. टेरेस गार्डनवरचं पण सामान आणलं ना तर व्यवस्थित ठेवायला लागते मुलांपासून लांब. इकडे मुला ए हळू तोळायचं मुला, पुदिना खराब होतोय. तर 4 वाजले त्या आणि उन्हामुळं हे बघा चमकते, पण मला दिसत नाही. हे पाल्याच्या मागचं किडा हे असलेला दिसत नाही म्हणून मी चष्मा घालून आल्या. तर हाय हाय तर पाल्याच्या मागं काय किडा हे असला तर बघा येते म्हणून आणलंय. तसं तर पुदिनाला कीड लागत नाही, पण आपण मनातली शंका काढायसाठी झाडावरची किडं बसलेली असतात, त्यासाठी आपलं निवडूनच घेऊन जायचं पाणीपुरीला. तर पाणीपुरीसाठी पुदिना काढायला आले मी आणि सिया विहान. तेव्हा विहान पण गेला आता. हे इथं बसला बघा विहान आणि सिया. हां गाय हां
दुकानात का काढल्यात?
हां दुकानात काका आल्या. चला आता आता चष्मा लावते मी, चमकतंय तुम्हाला बोलताना. हे बघा सूर्यप्रकाश पडतोय ना, मला दिसतच नाही काय, म्हणून चष्मा काढून असं तुम्हाला बोलली आधी. आणि चला आता पाणीपुरीसाठी पुदिना काढूया मस्तपैकी, है ना मुला. सिया सिया महिना झाला सांगते, आई कर, आई पाणीपुरी कर, आई पाणीपुरी कधी करणार. तर मग आज पुऱ्या आणायला लावल्या. आता काढून ठेवती पुदिना, सकाळ लगेच पाणीपुरी करायचं आणि खायचं मस्तपैकी. आता दिवस मावळल्यावर संध्याकाळच होणार, म्हणजे 7-8च वाजणार आहेत करायला, त्यामुळं उद्या करणार. पण एक दिवस आधी पुदिना काढून निवडून कॅरीबॅगमध्ये स्वच्छ धुवून ठेवायचा, नाही तर मग तसाच बांधून ठेवून वाटताना धुवून घेतला तरी चालतंय, पण काढून तर नेऊया. सकाळी भरपूर कामं असतात, सकाळच्या कामात ना होतच नाही मग काय करायचं काढायचं. माझी टेरेस गार्डनची कामं भरपूर असतात. अजून मला पुदिना काढल्यानंतर हे आपलं तांदूळ आहे ते निवडून ठेवायचं व्यवस्थित झाकून, आणि मग जायचं खाली. तर चला आता चहा ठेवला आहे खाली, चहा पण प्यायचा आहे. आणि हां हां हे बघा बसला आहे कुठं. हे बघा विहान कसा बसलाय, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. कुठं गेला, कुठं दिसत नाही की, घरात बसलाय त्याच्या जाऊन. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. आणि आज गुलाबचं फुल पण किती छान आले ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान आले, काटा लागायला लागलाय. हे बघा मस्त आलाय. हे बघा विहानचं घर बघूया आपण. चष्मा माझा पडतोय. हे बघा इथं बघा, इथं बघा कसा झोपलाय. स्वच्छ केलंय ना काल, नाही काल नाही आज सकाळी स्वच्छ केलंय, तेव्हा निवांत लोळायचं चालू आहे त्याचं. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, हे बघा यांच्या घरात झोपलाय कसा. आता सियानं घर बनवलं आणि विहान आपलं निवांत झोपला इथं. हां झोपा. तर हे बघा हिरवीगार कोथिंबीर किती चांगली आलती बघा टेरेसवर. हे बघा किती छान आलती. तर म्हणलं आता पाणीपुरीला हिरवीगार कोथिंबीर पण घेऊन जाऊया आपल्या टेरेसवरची. ए आता बनाना खाल्लाय 2 म्हणू.
जरा भूक लागू दे. चला आता ताट भरून निघणार आहे पुदिना. काढूया. चहा प्यायला या. हे बघा चहा ठेवला होता म्हणलं ना तुम्हाला, तर चहा आणलाय दीदीनं. ते कपडे धुवून वाळू घातलेले मशीनमध्ये टाकलेले आणल्यात वाळू घालायला. आणि इथं मी आणि सिया पुदिना काढतो.
येणार मी काढायला तर तुम्ही आत गेला.
तर गाय जे बघा बोरनारचा काय बोर
हा, तुझं होऊ दे, तुझं होऊ दे.
बोरनान.
बोरनान हा सोहळा.
डुग्गूचं आमच्या बोर होता.
हे बघा इथं किती चांगलं छान सजवलंय. आणि इथं बघा बाळ बसलंय. हे बघा ही बाळ, बाळाची मम्मा. आणि इथं आहे बघा, हे बघा रील स्टार.
बाळा.
ही मावशी, ही मावशी आहे ती वाली.
हा,
ते आपल्या दागिन्याचा व्हिडिओ झालता ती मावशी आहे ही.
नको नको म्हणलेलं मी.
इकडं काका आहे.
बरोबर असते.
म्हणलं हे बघा आता, अरे तू केला आणि थांबवलं.
Bye bye.
ही छोटी दीदी क्यूट दीदी आहे. असते कशी का छान.
ती मगाशी मी म्हणलं काय म्हणली सकू
ए बोला, ए इकडं हे बघा
काय हा
सिया पण येणार आहे.
कोण म्हणताय?
ही हा आम्ही उशी वाढ बघितली, मग म्हणलं आता हिचं आलं कॅन्सल यायचं.
हा इथं राहतात शेजारी है ना.
हिचं ना बारशात यांच्या दोघींची मैत्री झाली, फ्रेंडशिप. मग तेव्हापासून लक्षात ठेवलं.
होय होय बारशात. बघा इथं पण कार्यक्रम आहे. आणि 6 वाजता बोलवला होता, पण आमच्यात पण एक कार्यक्रम होता त्यामुळं
आणि तुमची गॅरंटी वेळ नव्हती ना, म्हणजे तुम्ही काय म्हणून म्हणलं आता चला जाऊ दे.
अरे तेच की म्हणून मग कार्यक्रम होता म्हणूनच म्हणलं ग आम्हाला उशीर लागेल म्हणलं. मग बहिणीला सांगितलं आम्ही निवांत येतो 8 वाजता.
बस.
मग म्हणलं भेटून जायचं. बहिणीची मुलगी आहे बघा, आणि ते बाळ बहिणीचा नातू, म्हणजे माझा पण नातूच. आणि इथं दोन आहे तीच बघा छोटी सिया विहान. हे बघा
ते पण वाचते सिया त्याच्या पोटात आत.
कशी बसल्यात खेळत. तर चला आता गप्पा मारतो आम्ही बसून. बाय. खायचं
आणि एकदा.
हातात देते का वाट्यात देते हातात ना.
आता हे पाणी ते सुपारी पण आहे.
हां हां असं असं मी झाकलंय तसं त्यामुळे असं असते का? आमच्यात काय होतंय, काय करायचं म्हणलं ना असं ते की कसं आशीर्वाद आहे.
पाय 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 इकडं.
तर ही माझ्या बहिणीची मुलगी आहे बघा. आता हे वाण दिले सक्रातीचं, तर आता ठेवूया आणि जरा थोड्याशा गप्पा मारूया. चला छोटी मुलं झाली का नाही, मुलींची रौनकच जाते. हे बघा किती खराब झाल्या, खरंच बारीक झाल्या, लय बारीक झाल्या, चेहऱ्यावरनच वाटायला लागले एकदम बारीक.
मामा.
मामा मामा आहे, ही बाळ आहे छोट.
आजी.
आणि इकडं बघ दादा दीदी.
हं.
जा तुम्ही जा, तू जा,
त्यांना दाखव आपलं पतंग काढून.
दाखव दाखव काईट.
पतंग दाखव की आपलं काय काय आहे.
पतंगला काय काय लावलंय सांगा जरा मला.
हं,
ए सिया काय काय तिथं चित्र कशा कशा दाखव बरं.
होय, ही तर आहे ना, ही ओळखीची आहे ना शलू दीदी.
हा हा सिया हा दाखव बोटानं.
डोरेमॉन,
हा
मग ते पतंग काढ, जा आपल्याला.
बार्बी,
कृष्णा. हा. बस दीक्षा, दीक्षा तिथंच बस, तिथं बस, तिथं बस की तिथं त्यांच्याजवळ. सगळी चित्र आहे ती. ते सांगतोय आता.
नाव आहे.
हा, कृष्णाचं चित्र एकदम मस्त लावलंय हा. खरंच मस्त आहे. पहिला अशीच कृष्णाची फोटो असायची भिंतीवर लावलेली, पण आता हा बाहेर चालायला पाहिजे, ते सवय लागल्या ना त्याला.
पप्पा चालणार मी नाही. पप्पा.